नमस्कार, मी निर्मला. आज आपण आंबट गोड तिखट असा कैरीचा छुंदा करून पाहणार आहोत. तर असा मस्त असा कैरीचा छुंदा आपण तयार केलेला आहे. तो वर्षभर टिकतो. आत्ता कैऱ्या, कच्च्या कैऱ्या घ्यायच्या, खूप छान मिळतात. आपण ह्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या घेतल्यात, धुवून स्वच्छ पुसून घेतल्यात. त्याच्यात आपण सालं काढून घेणार आहोत. सालं काढून घेतो. काढून खिसून घ्यायचा. साधारण 2 कैरीचा 2 वाटी खीस पडलेला आहे. 2 वाटी खीस आहे. तर आपण त्याच्यामध्ये कढई गॅसवर ठेवलेला आहे. 2 वाटी खीस घेतलेला आहे. त्यामध्ये आपण 1 वाटी गूळ घातलेला आहे आणि 1 वाटी आपण साखर घालतो आहे. गूळ आणि साखर घातल्यामुळं त्याचा कलर आणि चवीला पण खूप छान होतो. गूळ आणि साखर असं विरघळला की मस्त असं शिजत ठेवायचा. त्याच्यामध्ये लाल तिखट 1 चमचा, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा आपण चाट मसाला आणि थोडंसं काळं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा. सगळं एकजीव करून घ्यायचं. मस्त असं उकळून द्यायचं. छान शिजलेलं आहे आपला कैरीचा छुंदा झालेला आहे तयार. 15-20 मिनटामध्ये होतो तो. तर हा बघा छान असा कैरीचा छुंदा तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.